आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या बावीस जुलै ते बारा ऑगस्ट दरम्यान चालणार आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं एकवीस जुलैला सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. तेवीस जुलैला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प अधिवेशनात सादर करतील. पंढरपूर इथं चौतीस फलाटांच्या चंद्रभागा यात्रा बसस्थानकाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या लोकार्पण होत आहे. हा राज्यातील एस टी महामंडळाचा पहिलाच भव्य प्रकल्प आहे. सुमारे तेहतीस कोटी रुपये खर्चून अकरा हेक्टर जागेवर या बसस्थानकाची उभारणी करण्यात आली आहे. यासोबतच एक हजार यात्रेकरूंसाठी निवासस्थान देखील बांधण्यात आलं आहे. वादग्रस्त प्रशासकीय अधिकारी पूजा खेडकर यांचं जिल्हा प्रशिक्षण स्थगित करण्यात आलं आहे. मसुरीच्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासकीय अकादमीनं खेडकर यांना पत्र पाठवून ही माहिती देत महाराष्ट्र राज्य सरकारच्या या कार्यक्रमातून पदमुक्त करत अकादमीत परत बोलवलं आहे. कोणत्याही परिस्थितीत तेवीस जुलैपूर्वी अकादमीत हजर राहण्याचे स्पष्ट निर्देश खेडकर यांना देण्यात आले आहेत. Surjagad Ispat private limited company Aheri तालुक्यातील वडलापेठ इथं साडेतीनशे एकर जागेवर दहा हजार कोटी रुपयांचा स्टील प्रकल्प उभारणार आहे. या प्रकल्पाचं भूमिपूजन उद्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. नागपुरातील दिवाडकर्स अजित बेकरीचे संचालक आणि ज्येष्ठ रंगकर्मी अजित दिवाडकर यांचं आज निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय ऐंशी वर्षांचं होतं. एकोणीसशे पंचावन्न साली अजित बेकरी सुरू करणाऱ्या दिवाडकर यांनी अतिशय कष्टानं हा व्यवसाय उभा केला आणि नावारूपाला आणला. त्यांना जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आलं होतं. व्यवसाय सांभाळत असतानाच त्यांनी नाटक, वाचन, अभिवाचन, क्रिकेटचाही छंद जोपासला. तसंच त्यांनी आकाशवाणीवर देखील अनेक कार्यक्रम केले होते. उद्या सकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.